नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सैनिक आणि त्यांना लागणारं अन्नधान्य यावर शंभर टक्के प्रश्न येतो तेव्हा आपण कन्फ्युजन होतो. पहा इकडे काय म्हटलंय, एका गडावर ऐंशी सैनिकांना पंधरा दिवस पुरेल एवढे धान्य आहे. तीन दिवसानंतर वीस सैनिक इतरत्र गेले तर शिल्लक राहिलेले अन्न उरलेल्या सैनिकांनी किती दिवस पुरेल असं सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने सोडवता येते बघा, इथे लक्षात घ्या. आता इथं ऐंशी विद्या होते लोक, बरोबर. आता तीन दिवस ऐंशी तीन दिवसानंतर वीस सैनिक गेले म्हणजे बारा दिवसच राहिले, बरोबर. सैनिकामध्ये फाटाफूट पडली किती, वीस सैनिक इतरत्र गेले म्हणजे साठ, यांना साठ ने भागून घ्यायचं आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, सहा एक सहा, सहा दुनी बारा आणि अठरा दोन्ही सोळा. उरलेल्या उरलेल्या राहिलेले अन्न बघा इथे शिल्लक राहिलेले अन्न उरलेल्या सैनिकांना किती दिवस पुरेल, फक्त सोळा दिवस पुरेल. आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला खरंच कळालं का, नक्की मला कमेंट करून सांगा.